हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार 6 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. चक्क सखी आणि कान्हा या दोघांच्या साखरपुड्यामध्ये कान्हाचा खून करण्याचा, त्याला मारण्याचा प्रयत्न होणार आहे आणि हा मारण्याचा प्रयत्न करणारे विकी. विकीने ठरवलंय की उद्या कान्हा आणि सखीच्या साखरपुड्यामध्ये कान्हाच्या तोंडात मिठाई नसेल तर तुळशीचं पान असेल आणि त्याची अंत्ययात्रा निघणार, त्याची शोकसभा होणार. मग विकीचा हा घाणेरडा प्लॅन यशस्वी होणार का? कान्हावर हल्ला होणार का? कान्हा यातून वाचू शकेल का? या गोष्टी तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळतीलच, पण आजच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार तिच्या गाडीने काल कोठडीकडे चाललेली असते तर परशुराम तिचा पाठलाग करत असतो. तेवढ्या सरकार आपल्या गाडीच्या आरशामध्ये पाहते तेव्हा तिला दिसतं की परशुरामची गाडी आपला पाठलाग करते आणि तिला समजतं की परशुराम माझा पाठलाग करतोय. आज या परशुरामला मी कायमची अद्दल घडवणार की यानंतर तो पुन्हा कधीच माझा पाठलाग करण्याचा विचारही करणार नाही असं सरकार ठरवते आणि रस्त्याच्या बाजूला गाडी थांबवते. परशुराम सुद्धा त्याची गाडी थांबवतो. सरकार अशी जंगलात रस्त्याच्या मधोमध का थांबलीये हेच त्याला कळत नाही. तो थांबून राहतो पण खूप वेळ होतो तरी सुद्धा सरकार ही गाडीच्या बाहेर निघालेलीच नसते. परशुराम वाट पाहत असतो की सरकार आत्ता बाहेर निघेल किंवा गाडी चालवेल, पण काहीच हालचाल होत नाही. तर सरकार मात्र तिच्या गाडीत वाट पाहत असते की हा परशुराम नक्कीच गाडीच्या खाली उतरणार आणि मी काय करते हे पाहायला येणार. आणि परशुराम तसंच करतो. सरकार येथे का थांबलीये हे जाणून घेण्यासाठी तो गाडीच्या खाली उतरतो आणि दबक्या पावलांनी सरकारच्या गाडीजवळ येतो. तो खिडकीतून आतमध्ये पाहतो तर गाडीमध्ये सरकार नसते. सरकार कोठे गेली हाच प्रश्न त्याला पडतो. तो मागे येऊन पाहतो तर सरकार त्याच्यासमोर उभी असते. सरकारला पाहून परशुराम खूप दचकतो, घाबरतो. सरकार त्याला विचारते, माझा पाठलाग करतोस का? परशुरामला काय उत्तर द्यावं हे समजत नाही, त्याची बोबडीच वळते. तर इकडे सखी कान्हाला विचारते, तू सरकारला कसं कन्व्हिन्स करणार आहे की सरकार माझा साखरपुडा सखी सदन चाळीमध्ये करायला तयार होतील? कान्हा म्हणतो, माझ्याकडे एक ट्रिक आहे आणि मी नक्कीच त्यांना कन्व्हिन्स करेल. तर सखी म्हणते, मला नाही वाटत. कान्हा म्हणतो, जर मी त्यांना कन्व्हिन्स करून दाखवलं आणि आपला साखरपुडा सखी सदन चाळीत झाला तर तुम्ही मला काय द्याल? सखी म्हणते, तू जे म्हणशील मी तुला देईल. हे ऐकून कान्हा चांगलाच खुश होतो. तर सखी विचार करते, मी हे काय बोलून गेले, जर याने काही वेडवाकडं मागितलं तर मी काय करेल? कान्हा सखीला म्हणतो, नका टेन्शन घेऊ, मी तुमच्याकडे काही वेडवाकडं मागणार नाही, पण एक लक्षात ठेवा, मी जे मागेल ते तुम्हाला द्यावं लागेल, ते साधंच असेल. सखी म्हणते, हो ठीक आहे, मी ते तुला देईल.
कान्हा हा सखीला म्हणतो, मग तयारी करा, थोड्या वेळाने सरकार येतील आणि तुम्हाला सांगतील की तुझा साखरपुडा सखी सदन चाळीतच होणार आहे, मी येतो. असं म्हणून कान्हा तेथून जातो. तर सखी विचार करू लागते, कान्हाला हे जमेल का, तो सरकारला कन्व्हिन्स करू शकेल का? तर इकडे सरकार ही परशुरामला जाब विचारते, तू माझा पाठलाग करत होतास का? मी कोठे जाते हे पाहण्यासाठी माझ्या मागे मागे आलाय ना? परशुराम म्हणतो, नाही सरकार, मी तुमचा पाठलाग नव्हतो करत. तुम्ही एवढ्या मध्यरात्री घराबाहेर पडल्या, मला तुमची खूप काळजी वाटली, तुमच्या सेफ्टीची काळजी वाटली म्हणून मी तुमच्या मागे मागे आलोय. सरकार म्हणते, तुला खरंच वाटतं हे कारण मला पटेल, खरं खरं सांग, तू माझ्या मागे का आलास? तर परशुराम म्हणतो, मी खरंच सांगतोय, तुमची काळजी वाटली म्हणून मी तुमच्या मागे मागे आलोय. तर परशुरामला ती सांगते, ठीक आहे, तुला माझी काळजी वाटते ना, आता मी तुला सगळं खरं खरं सांगूनच टाकते. मी तुझ्या राघवदादाला भेटायला चालले होते. हे ऐकून परशुरामच्या पायाखालची जमीनच सरकते. तो विचारतो, राघवदादाला? तर ती म्हणते, हो, मी तुझ्या राघवदादाला भेटायला चालले होते. मी त्याला शहरापासून दूर एका खोलीमध्ये कोंडून ठेवलंय, तो घोंगडी घालून तेथे बसलाय आणि मी रोज रात्री त्याला भेटायला जाते. आम्ही कॉफी पिता पिता मस्त गप्पा मारतो. आज तू सुद्धा चल माझ्याबरोबर, तुझ्या राघवदादाला तुला भेटून खूप आनंद होईल. मी त्याला सांगेल तू कसा अपयशी आहे, कसा कोणत्याच कामाचा नाहीये, तुला सुद्धा आनंद होईल ना तुझ्या राघवदादाला भेटून. परशुरामला समजतं की सरकार आपली चेष्टा करते. तो म्हणतो, नाही, मला नाही यायचंय. तर सरकार म्हणते, नाही यायचं ना, मग आता गाडीत बसायचं, एकदाही मागे वळून पाहायचं नाही आणि गुपचूप घरी जायचं. आणि जर यानंतर माझा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुझी काय अवस्था करेल हे तुला माहितीये. परशुराम खूप घाबरतो आणि गाडीत बसून तेथून निघून जातो. सरकार त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. थोड्या वेळानंतर सरकार तिच्या कालकोठडीमध्ये येते. तर हे घोंगडं नेसून असलेली व्यक्ती तेथे उभी असते. सरकारचा गुंड त्याला धक्का देतो. ही व्यक्ती खाली पडते. तिच्या हाताला जखम झालेली असते, हाताला पट्टी बांधलेली असते. तर सरकार चक्क या जखमेवरच आपला पाय ठेवते आणि पायानेच या जखमेला त्रास देऊ लागते, दाबू लागते. या व्यक्तीला खूप त्रास होतो. सरकार आपल्या गुंडाला आणि मोलकरणीला जाब विचारते, येथे काचेचा तुकडा कोठून आला, या व्यक्तीला कसा काय भेटला? हे दोघेही माना खाली घालतात आणि एक शब्दही बोलत नाही. तेवढ्यात सरकारला भिंतीवर रक्ताने लिहिलेलं दिसतं, सखी भेट, साखरपुडा नाही. सरकारला खूप राग येतो. सरकार पाण्याचा ग्लास घेते आणि या लिहिलेल्या असल्यावर पाणी फेकते आणि या जखमेवर पुन्हा एकदा हात ठेवते. ही जखम पायाने दाबू लागते. या व्यक्तीला खूप त्रास होतो. सरकार म्हणते, तू रक्ताने लिही नाहीतर कोळशाने लिही, परंतु तुझ्या मनातलं कधीच होणार नाही. होतं ते फक्त सरकारच्या मनातलं आणि सखीचा साखरपुडा उद्याच होणार हे तू लक्षात ठेव.
सरकार आपल्या माणसांना त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगते आणि घराकडे यायला निघते. थोड्या वेळानंतर सरकार घरी आलेली असते. कान्हा तिच्या समोर येतो. सरकार कान्हाला जाब विचारते, तुम्हाला कन्व्हिन्स करायला आलाय का? तुझी सुद्धा अशीच इच्छा आहे का की तुमचा साखरपुडा सखी सदन चाळीत व्हावा? तुझी हिंमत कशी झाली येथे येण्याची? तर कान्हा सरकारला म्हणतो, सरकार मी तुमचं मीठ खाल्लंय, मी तुम्हाला कधीच दगा देणार नाही, मी तर तुम्हाला समजून सांगायला आलोय की यात तुमचाच फायदा आहे. तर सरकार चिडून म्हणते, कसला माझा फायदा? त्या घाणेरड्या चाळीमध्ये तुमचा साखरपुडा होणार, माझे हाय प्रोफाईल गेस्ट तेथे येतील, मी त्यांना तेथे बोलवायचं का? जेथे माझी स्वतःचीच जायची इच्छा नसते तेथे मी त्यांना कसं बोलवणार? तर कान्हा हा सरकारला समजावून सांगतो, सरकार मी तुमच्या फायद्याचीच गोष्ट तुम्हाला सांगायला आलोय. जर तुम्ही तुमच्या मुलीचा साखरपुडा तेथे केला ना तर तुमचा फायदाच होईल. सरकार चिडून म्हणते, कसला फायदा? मीडियामध्ये काय बातमी येईल? माझ्या स्टेटसचा प्रश्न आहे, मी तेथे साखरपुडा करणार नाही. कान्हा सरकारला सांगतो, तुम्ही एकदा ऐकून तरी घ्या, जर तुम्ही तेथे साखरपुडा केला ना तर मीडियामध्ये एकच बातमी असेल की सरकार एवढ्या श्रीमंत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एक लेकीचा साखरपुडा सखी सदन चाळीमध्ये केला. तुमच्या कंपनीची आणि तुमची इमेज गोरगरिबांमध्ये, सामान्य जनतेमध्ये किती उंचावली जाईल याचा विचार तुम्ही करा आणि तुम्ही तुमचं मुख्य ध्येय काय आहे त्याचा विचार करा. सखी आणि माझा साखरपुडा तुमच्यासाठी एवढा महत्वाचा नाहीये हे मला माहितीये. तुमचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? तुमच्या स्वप्नातला मॉल जो सखी सदन चाळीच्या जागेवर उभा राहणार आहे आणि त्यासाठी साखरपुड्याचा हा इव्हेंट तेथे होणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही तुमचं मुख्य उद्दिष्टाकडे लक्ष ठेवा, या साखरपुड्याकडे जास्त लक्ष देऊ नका. सरकारला कान्हाची गोष्ट पटते, पण ती कान्हाला काही न सांगता तेथून निघून जाते. तर कान्हाला प्रश्न पडतो, या बाईला पटलंय की नाही, ही कन्व्हिन्स झाली की नाही? तर सरकार ही सखीच्या रूम बाहेर येते तेव्हा सखी बडबड करत असते, मी उगाचच त्या कान्हावर विश्वास ठेवला, सरकारला कुणीच कन्व्हिन्स करू शकत नाही. तेवढ्यात सखी ही असं बोलते, हे पाहून सरकार म्हणते, मी कन्व्हिन्स झालीये. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. सखी दार उघडते, सरकार आतमध्ये येते आणि म्हणते, तुझा साखरपुडा सखी सदन चाळीमध्येच होणार, मी तुझी ही इच्छा पूर्ण करेल. सखीला खूप आनंद होतो. तेवढ्यात कान्हा सुद्धा तेथे येतो. सरकारला दिसतं की सखीने आरशावर लिहिलंय की साखरपुडा सखी सदन चाळीतच होणार, त्यामुळे तिला खूप राग येतो की सखीचा हट्ट शेवटी मला पूर्ण करावा लागला. सरकार तेथून जाऊ लागते तर सखी तिला थांबवते आणि म्हणते, मला तुझ्याकडून आणखीन एक वचन हवंय. सरकार विचारते, तू माझ्याबरोबर बिझनेस डील करतेस का? तर सखी म्हणते, नाही, मी बिझनेस डील नाही करते, पण माझी आई कशी आहे ते मला चांगलंच कळून चुकलंय. मला तुझ्याकडून एक वचन हवंय. उद्या चाळीत साखरपुडा होणार तेव्हा तू चाळीतील कोणत्याच व्यक्तीचा तेथे अपमान नाही करायचा जसा तू दिवाळीला केला होता. सखीला दिवाळीत काय घडलं ते सगळं आठवतं की सरकार चाळीत आली आणि तिने चाळीतील लोकांचा कसा अपमान केला होता.
सरकार चिडून म्हणते, मी तुला असं वचन नाही देऊ शकत. मी फक्त एवढंच सांगू शकते, जोपर्यंत कुणी माझ्या वाट्याला जाणार नाही ना तोपर्यंत मी सुद्धा काही करणार नाही, पण जर कुणी माझ्या वाट्याला गेलं तर, असं म्हणून सरकार तेथून निघून जाते. कान्हा हे सगळं ऐकत असतो. कान्हा सखीला इशारा करतो की मी जे बोललो होतो ते करून दाखवलं ना. तेव्हा सखी सुद्धा त्याच्याकडे पाहून हसते. दोघे एकमेकांकडे पाहून स्माईल करतात. थोड्या वेळाने कान्हा चाळीत परत येतो आणि सर्वांना सांगतो की उद्या आपल्या चाळीमध्येच आपला साखरपुडा होणार आहे. हे ऐकून चाळीतील लोकांना खूप आनंद होतो. तर दाभाडे मावशी विचारते, पण सरकार यासाठी कशी तयार झाली? कान्हा सांगतो, आता शेवटी सखी त्यांचीच मुलगी आहे ना, आपल्या मुलीच्या हट्टापुढे त्यांना नमतं घ्यावंच लागलं. पण चाळीतील लोक चिडलेले असतात आणि म्हणतात, पण त्या सरकारला तर आपल्या चाळीतील लोकांची किळस येते, चाळीची किळस येते ना, मग तिने कसा इथे साखरपुडा करायचं ठरवलं? उद्या तिला इथे येऊ द्या, आपण तिला चांगला जाब विचारूया. पण दाभाडे मावशी चाळीतील लोकांना समजावून सांगते, फक्त सरकारच्या मुलीचा साखरपुडा नाहीये तर आपल्या कान्हाचा सुद्धा साखरपुडा आहे. आपण जर तिला जाब विचारला तर वाद होतील आणि साखरपुड्याचा इस्कोट होईल, त्यापेक्षा आपण गप्प बसायचं. कान्हा म्हणतो, दाभाडे मावशी नका टेन्शन घेऊ, कुणी काहीच बोलणार नाही आणि साखरपुडा सुरळीतपणे पार पडेल. चाळीतील सगळी माणसं उद्या काय करायचं, कसं करायचं याबद्दल चर्चा करू लागतात. फुलांची ऑर्डर द्यावी लागेल, केटरला ऑर्डर द्यावं लागेल, कान्हाचे कपडे शिवावे लागतील आणि सगळेजण आपापली कामं वाटून घेतात. त्यामुळे कान्हाला सुद्धा आनंद होतो. तर इकडे विकी परशुरामला कॉल करतो आणि सांगतो, उद्या संपूर्ण मुंबईत बॅनर लागतील की आमचा लाडका कान्हा हे जग सोडून गेला. परशुरामला जबर धक्काच बसतो. तो विचारतो, तू कान्हाला मारणार आहेस का? तर विकी म्हणतो, मग त्याचा जगून तरी काय फायदा आहे? तो कान्हा मला नडलाय, त्याने मला स्वयंवरात हरवलंय आणि माझा अपमान केलाय आणि आता मी त्याला सोडणार नाही. उद्या साखरपुड्याची मिठाई त्याच्या तोंडात नसेल तर तुळशीपत्र असेल, साखरपुड्याचा आनंद नसेल तर शोकसभा असेल, फक्त दुःख असेल, असं म्हणून विकी फोन कट करतो. परशुराम खूप घाबरतो. हे प्रकरण आता मरण्या मारण्यापर्यंत गेलंय आणि मला या गोष्टीपासून दूर राहायला हवं असा विचार तो करतो. इकडे चाळीत किरण कान्हाच्या ड्रेससाठी त्याची मापं घेत असतो. तो म्हणतो, टेलरला तर वेळ नाही येथे यायला, मी तुझी मापं काढतो आणि मग त्याला पाठवतो. तर कान्हा म्हणतो, काय बोलतोयस तू, तू माझी मापं काढतोय का? तर किरण म्हणतो, हो मग मापं काढावीच लागणार ना, काल सखीने साडी घेतली, मग तू स्वतःला ड्रेस काय नाही घेतला? घेतला असता तर हे सगळं करायची गरजच पडली नसती ना. कान्हा सांगतो, काल तेथे खूप गोंधळ झाला. एकतर सखीने मला दाभाडे मावशींबद्दल विचारलं की मी त्यांना खोटं का सांगतोय की मी वकिलाकडे नोकरी करतोय, आणि त्यात मला पुन्हा पुन्हा सरकारचा सुद्धा फोन येत होता, ते गुरुजीही भेटले, त्यामुळे मी ड्रेस घ्यायचं विसरलो.
किरण विचारतो, पण तू सखीला म्हणला होतास की मला जे हवं ते मी मागेल, मग तू सखीकडे काय मागितलं? कान्हाला हे सगळं आठवतं. कान्हा सखीला म्हणतो, सखी तू मला म्हणाली होतीस की मी जे मागेल ते तू मला देशील. सखी विचारते, काय हवंय तुला, मी द्यायला तयार आहे. तर कान्हा म्हणतो, मला आता काहीच नकोय, मला आता फक्त तुमच्याकडून एक वचन हवंय की जेव्हा मला गरज पडेल आणि मी जे मागेल ते तुम्ही मला द्याल. तेव्हा सखी कान्हाच्या हातावर हात ठेवते आणि म्हणते, ठीक आहे, तुला जे हवंय मी ते नक्की देईल. त्यामुळे कान्हा हे सगळं किरणला सांगतो. कान्हा किरणला म्हणतो, उद्या माझा आणि सखीचा साखरपुडा आहे आणि या साखरपुड्यामुळे मी माझ्या उद्दिष्टाच्या आणखीन जवळ जाणार आहे. जे मला हवंय ते मला नक्कीच भेटेल, मी सरकारला बर्बाद करणार आहे, असा निश्चय कान्हा करतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी तिच्या साखरपुड्यासाठी तयार होत असेल, परंतु ती खूप दुःखी असणार, कारण तिला आईचं प्रेम हवंय, सरकारचं प्रेम हवंय, पण सरकार तिला हे प्रेम द्यायला तयार नाहीये. तर दुसरीकडे चाळीतली सगळी माणसं यांची लगबग सुरू असेल आणि ते कान्हाला सुद्धा साखरपुड्यासाठी तयार करतील. कान्हाला सूट बूट घालतील, त्याची हेअरस्टाईल करतील, त्याला सुंदर तयार करतील. पण सखी ही सुद्धा सुंदर दिसत असताना सुद्धा तिच्या चेहऱ्यावर आनंद नसेल, कारण तिला आईची आठवण येत असणार, आईचं प्रेम हवं असणार. तर इकडे सरकारला मात्र जबर धक्का बसणार, कारण सरकारच्या समोर एक आरसा येईल ज्यावर रक्ताने लिहिलेलं असेल की साखरपुडा होणार नाही. त्यामुळे सरकारला खूप भीती वाटणार की कुणी हे सगळं पाठवलंय आणि कोणाचा हा प्लॅन असेल. कान्हा साईबाबांसमोर येईल आणि साईबाबांसमोर नमस्कार करून तो म्हणणार की बाबा मला माफ करा, आजपर्यंत मी तुमच्यापासून काहीही लपवलेलं नाहीये, पण आज जे साखरपुड्यात घडणार आहे ते योग्य की अयोग्य हे मला माहीत नाहीये, पण माझ्या उद्दिष्टापर्यंत जाण्यासाठी मला हाच मार्ग दिसतोय. आणि त्याच वेळेस सखी तेथे येईल, ती कान्हाला हाक मारेल. सखी खूप दुःखी असेल आणि तिला असं दुःखी पाहून कान्हाला सुद्धा मोठा धक्काच बसणार. मग आता नेमकं घडतंय तरी काय? कान्हाला हा साखरपुडा करायचा की नाही? विकी तर त्याचा जीव घ्यायला टपलाय, सरकारला धमकी कुणी पाठवलीये? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आणि येणाऱ्या एपिसोडमध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील. मग कान्हा आणि सखीचं लग्न होईल की नाही, कान्हा याला लग्न करायचंय की नाही, हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु हे सगळे ट्विस्ट खूपच भारी आहे एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.